shri swami समर्थांचे अक्कलकोटमध्ये आगमन. shri swami samarth हे भगवान दत्ताचे अवतार आहेत. अक्कलकोट हे एक छोटे गाव आहे. shri swami इसवी सन अठराशे छप्पन्नमधील आश्विन महिन्यात अक्कलकोटमध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले. त्यावेळी त्या रस्त्यावरून काही गुराखी चालले होते. त्यांना पाहून स्वामी म्हणाले, “काय हो, आम्ही तुमच्या गावात यावे का?” तेव्हा ते गुराखी म्हणाले, “नक्की या. आमच्या घरी भाजीभाकरी खा.” पण श्री स्वामी गावात गेले नाहीत. उशाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावरच झोपून राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी आल्याचे वृत्त समजल्यावर पौराणिक पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटावयास आली. पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले. तेथे त्यांची पत्नी नीराबाई हिने त्यांचे स्वागत केले व बशीत लाडू आणून दिला. तो स्वामींनी खाल्ला. त्या उभयतांचे भाग्य उजळले. त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरात गेले. तेथेही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली. गावात एक साक्षात्कारी साधू असल्या आल्याचे वृत्त समजताच अक्कलकोटचे मालोजीराजे आपल्या दाजिबा भोसले ह्या कारभाऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले. त्यांनी स्वामींना नारळ हार देऊन त्यांनी स्वामींना नारळ हार अर्पण केला आणि अत्यादराने वंदन केले. तेव्हा स्वामींनी त्यांना स्वहस्ते श्रीफळ दिले आणि हार कारभाऱ्यांच्या गळ्यात घातला. आपल्याजवळ असणारे भगवे वस्त्र स्वामींनी मालोजी राजांच्या अंगावर घातले. या कृतीने स्वामींनी जणू राजांना आपल्या कृपेचे वस्त्रच पांघरले. अशा प्रकारे श्री स्वामींच्या कृपाप्रसादाने मालोजीराजे आणि दाजिबा भोसले धन्य झाले. त्यानंतर श्री स्वामी तेथून निघून नगरवेशीवर असलेल्या एका ओट्यावर जाऊन बसले. ते तीन दिवस काही न खाता बसून होते. चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले. त्याला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आली. त्याने स्वामींना म्हटले, "क्यों बाबाजी, हुक्का पीते हो?" श्री स्वामी म्हणाले, "हां हां, जरूर, क्यों नहीं." तेव्हा त्याने अग्नी न लावता एक चिलीम स्वामींना दिली. स्वामी पुढे काय करतात ते हे तो कुतूहलाने पाहू लागला. त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आले होते, पण ते काहीही बोलले नाहीत. त्यांनी चिलीम ओढली तर त्यातून धूर बाहेर पडू लागला. हे पाहून रिसालदार घाबरला. हे कोणीतरी सत्पुरुष आहेत, आपण उगीचच त्यांची परीक्षा घेतली या विचाराने तो त्यांना शरण गेला. पटकन त्यांचे पाय धरले आणि स्वामींची क्षमा मागितली. त्याच्या मनात स्वामींबद्दल भक्तिभाव निर्माण झाला. अशीच श्री स्वामींबद्दल माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.